सालाबादप्रमाणे महाडमधील प्रसिद्ध सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ म्हणून नावलौकिक असलेल्या कोहिनूर मित्र मंडळातर्फे माघी गणेशोत्सव निमित्ताने शनिवार एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी पद्मश्री डॉक्टर हिम्मतराव बावस्कर मार्ग येथे सत्यनारायणाची महापूजा व महिलांसाठी हळदी कुंकू समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. यास विविध मान्यवरांसह हजारो महिला व गणेश भक्तांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. आपल्या चटकदार मसाल्यांसाठी प्रसिद्ध असणाऱ्या खातू मसाले कंपनीचे मालक श्री शालिग्राम खातू यांचे विशेष सौजन्य व सहकार्य या समारंभासाठी लाभले होते. उपस्थित प्रत्येक मान्यवरांचे मंडळातर्फे यथोचित स्वागत व सन्मान करण्यात आला. कोहिनूरचे संस्थापक अध्यक्ष बिपिन म्हामुणकर स्वतः जातीने सर्व समारंभावर विशेष लक्ष ठेवून होते. या कार्यक्रमासाठी अध्यक्ष संतोष थरवळ, संदीप ठोंबरे, गणेश शिर्के, शिवाजी दरेकर, उमेश साळुंखे, प्रवीण नगरकर, मनोज घरटकर, तर महिला मंडळातर्फे अध्यक्षा सोनाली दरेकर, उपाध्यक्षा दीपाली मोरे, खजिनदार कोमल शेठ यांसह सिद्धी धुमाळ, दीक्षा शिंदे, सुरेखा घरटकर, आरती साळुंखे, विद्या साळी, स्नेहल म्हामुणकर व कोहिनूर मित्रमंडळाच्या सर्व महिला सदस्यांनी प्रचंड मेहनत घेतली.
गणपती बाप्पाचा आज पंचवीस वर्षा उत्सव चालू आहे आणि ह्या उत्सवामध्ये हळदीकुंकाचा कार्यक्रम जो आता आयोजित केलेला आहे त्याला आठ वर्ष झाली आणि असंख्य म्हणजे महाडच लुटलेलं असतं हळदी कुंकू घ्यायला आणि त्याच्यासोबत जेवणाचाही प्रोग्राम असतो महिलांसाठी आणि सगळ्या महिला महाडमधील आनंदाने माहेरवसनी काय सासरवसनी काय आनंद उत्सव अगदी साजरा करतात. ते बिपिन दादांनी केलेला हा कार्यक्रम हा म्हणजे महाडचा छबेना जसा असतो तसा एक प्रकारे छबेना ठरतो. आनंद उत्सव याच्यामध्ये एवढा आनंद वाटतो माहेरवासींना सासरवासींना की सकाळी संध्याकाळ होते कधी आणि आम्हाला ह्या प्रोग्रामला जाऊ दे हळदी कुंकाला. ह्या महाडच्या राजाच्या, महाडचा राजा म्हणजे कोहिनूरचाच राजा म्हटलं जातं, महाडला प्रसिद्ध आहे आणि हा राजा सगळ्यांना पावणारा आहे. हा राजा सौभाग्यवतींना भरपूर आशीर्वाद देऊन जातो. त्याप्रमाणे हे सौभाग्य लेणं हे जे बिपिन दादांनी आठ वर्ष झाली आरंभ केलाय त्याच्यामध्ये खूप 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 आनंद होतो महिलांना.
पाहिलं तर आज इथे जे अ, भाविक आलेले आहेत ते महाडच्या राजाचं दर्शन घेण्याकरता संपूर्ण महिला मंडळ आणि संपूर्ण गावातून, आजूबाजूच्या छोट्या छोट्या गावातून आज गणेश भक्त इथे लोटलेले आहेत. चाल हे आमचं हळदी कुंकू आणि महाप्रसाद आणि सत्यनारायणाचं पूजा असे तीन कार्यक्रम आहेत.
इथे श्री सत्यनारायण महाराजांचं दर्शन घेत आहेत, महाडच्या राजाचं दर्शन घेत आहेत आणि महिलांचं इथं हळदी कुंकू ठेवले. पलीकडे महाप्रसाद सुरू आहे आणि मोठ्या उत्साहाने सालाबाद प्रमाणे हा उत्सव होत आहे. पण या वर्षी प्रचंड गर्दी अ, झालेली आहे, कारण हे आपल्या सर्वांना माहिती आहे, महाडचा राजा हाकेला धावणारा आणि नवसाला पावणारा अशी ख्याती असल्यामुळे लोकांची प्रसादाला आणि हळदी कुंकूला फार मोठी गर्दी जमलेली आहे.